कोणत्या कोणत्या मुली आहेत ज्या स्वतःच्या लग्नात रडल्या नाहीत?
有人，
माझ्याकडे बघू नका, हा मी नाही रडली.
有人，
कोण आलंच नाही रडायला माझ्या लग्नात.
有人，
पूर्ण कॅसेटमध्ये मी रडतच नाहीये, हसतेच आहे. काही काही लोक माहितीये व्हिडिओमध्ये पण रडत असतात, सासरहून माहेर जाताना, माहेरून सासरला जाताना. मी कधीच रडतच नसते. मी आली तरी कोण रडत नाही, मी जाते तेव्हा पण कोण रडत नाही. जेव्हा बघावं तेव्हा हसतच असतात सगळे. मग मला पण रडायला येत नाही, मग मी पण हसतच असते.
有人，
आणि काही काही मुलींच्या लग्नाला दहा दहा वीस वीस वर्ष झाले तरी त्या रडत असतात, त्यांच्या घरातले पण रडत असतात. यार म्हणजे हे सगळं तुम्ही का करता? म्हणजे असं काय क्योंकि सास भी कभी बहू थी बघून करता की खरंच तुम्ही हळवेत? आणि म्हणजे सगळ्यांच्याच घरातले रडत असतात तर माझ्या घरातले का रडत नाही मलाच कळत नाही.
有人，
आणि मी पण रडत नाही. असं कोण कोण आहे जे स्वतःच्या लग्नात पण रडले नाहीत माझ्यासारखे?
有人。
मला नवरा पण बोलतो कोण येणार आहे की नाही तुला सोडायला? म्हटलं कोणाला इंटरेस्टच नाहीये, कोण रडत पण नाहीये. हा हा बाय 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 केला, मी पण गाडीत बसली आणि केली. खरंच.